नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे 10 फेब्रुवारी 2025, वार सोमवार. तर या दिवशी आलेले आहे विश्वकर्मा जयंती. तर या दिवशी काही उपाय आपल्याला करायचे आहे आणि ज्यांचं स्वतःचं घर व्हावं, घरामध्ये काही वास्तुदोष आहे, वास्तुदोषासाठी काहीतरी उपाय हे आपण करत असतो. पण त्यासाठी तुम्ही जर विश्वकर्मा चालिसाचं रोज 2 वेळा पठण केले तर तुमचा वास्तुदोष कमी होईल. जर तुमचं घरामध्ये कोणताही दोष असेल तर त्यासाठी आणि आपलं स्वतःचं घर व्हावं यासाठी तुम्ही जर विश्वकर्मा चालिसाचं पठण केलं तर नक्कीच तुमच्या समस्या आणि घर होण्याचं स्वप्न लवकरच पूर्ण होईल. कारण विश्वकर्मा हे देव यांची सेवा केल्याने आपल्या घराचं स्वप्न पूर्ण होईल. तर विश्वकर्मा हे पौराणिक काळातील इंजिनियर मानले गेले होते. ते स्वयंभू जगाचे निर्माते आहेत आणि असे म्हटले जाते की त्यांनी द्वारका, हस्तिनापूर आणि सोन्याची लंका अशी अनेक नगरे विश्वकर्मा देवांनी बांधले होते. त्यासोबतच त्यांनी देवांसाठी शस्त्रे देखील तयार केली होती. त्यांनी लंकेमध्ये प्रवेश करून प्रभू श्रीरामांना मदत केली होती आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच मारुती आणि नरनील यांनी रामसेतू बांधला आहे. म्हणून विश्वकर्मा जयंती ही त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो आणि आपल्यालाही त्याचा फायदा व्हावा म्हणून आपल्याला ही जयंती साजरी करायची असते. तर त्यांची सेवा करावी. ज्यांचं घराचं काम होत नाही, लोन पास होत नाही, अडचणी येतात, तर या सर्वांसाठी आपल्याला विश्वकर्मा चालिसेचं दिवसातून 2 वेळा पठण करायचे आहे. तर ते कसं पठण करावे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, विश्वकर्मा चालिसा ही तुम्हाला गुगलला कुठेही मिळून जाईल. सेवा करताना आपल्याला मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. तुमचं जोपर्यंत घर होत नाही तोपर्यंत तुम्ही विश्वकर्मा चालिसेचं पठण करू शकता. त्यानंतर ज्यांचं स्वतःचं घर आहे पण त्यामध्ये वास्तुदोष आहे आणि वास्तुदोष हा फक्त वास्तुदोष नाही तर घरामध्ये सतत कटकट होणे, भांडण होणे, वादविवाद होणे, तर यामुळे देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये वास्तुदोष लागतो आणि त्यामुळेच आपले वागणे देखील चांगले ठेवावे. तसेच कोणाच्या घरामध्ये जर चुकीच्या दिशेला दरवाजा आहे किंवा किचन चुकीच्या दिशेला असेल किंवा बाथरूम चुकीच्या दिशेला असेल, तुम्ही काहीच करू शकत नाही आणि करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला खूप खर्च करावा लागेल. तर त्यासाठी तुम्ही तुमच्या घरामध्ये 40 दिवस विश्वकर्मा चालिसाची जर सेवा केली तर वास्तुदोष देखील नष्ट होतो. वास्तुदोष कमी होण्यास खूप मदत होते. तर यामुळे वास्तुदोष हा हळूहळू कमी होईल. जोपर्यंत तुमचं स्वतःचं घर होत नाही आणि तोपर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता. वास्तुदोष असेल तरीही तुम्ही ही सेवा करू शकता. तर ही सेवा दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही करू शकता.
त्यासोबतच ज्यांची कोणाची एखादी कठीण इच्छा पूर्ण व्हावी यासाठी देखील तुम्ही विश्वकर्मा चालिसेचं पठण करू शकता. तर 1 वेळा, 2 वेळा, 3 वेळा तुमची जितकी इच्छा असेल तितक्या प्रमाणामध्ये तुम्ही विश्वकर्मा चालिसेचं पठण करू शकता. तुम्ही अखंडित विश्वकर्मा चालिसेचं पठण केलं तर नक्कीच त्याचं फळ तुम्हाला मिळेल. आणि यासोबतच तुम्हाला जर मासिक धर्म असेल तर तुम्ही सेवा ही 5 दिवस स्किप करा आणि पुन्हा सुरुवात करा. सुतक विटाळ असेल तर तुम्ही सेवा करू नका आणि ज्यांची इच्छा आहे त्यांनी उद्यापासून या सेवेला अवश्य सुरुवात करा. मध्येच सुतक विटाळ आलं तर सेवा थांबवून परत नव्याने सेवेला सुरुवात करावी. तर अवश्य उद्या 10 फेब्रुवारीला विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी तुम्ही विश्वकर्मा चालिसेचं पठण करायला सुरुवात करा. तुमच्या ज्या काही घराच्या अडचणी असतील, घराचं तुमचं स्वप्न हे पूर्ण होईल आणि घरामधील जे काही दोष असतील, वास्तुदोष असतील तर ते देखील कमी होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.